नमस्कार, मी sandeepsawarkar. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत का युडायस पोर्टलमध्ये विद्यार्थी फायनलाइज केल्यानंतर विद्यार्थ्यांचा जी पी, ई पी आणि एफ पी कसं अपडेट करायचा याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले नॉर्मली आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपला युजर I D, password, त्याच्यानंतर कॅप्चा व्यवस्थित टाकून घेणं आहे आणि कॅप्चा वगैरे व्यवस्थित टाकल्यानंतर आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. आता लॉग इन झाल्याबरोबर लगेच आपल्याला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसणार आहे. पंचवीस सव्वीसला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपण या डॅशबोर्डसमोर आलो. आता आपल्याला आपला वर्ग सिलेक्ट करायचा आहे. वर्ग सिलेक्ट केल्याबरोबर आपला जो विद्यार्थी आहे ते विद्यार्थी आपल्याला दिसणार आहे. सध्या सर्व असं रेड रेड कलरमध्ये दिसत आहे, E G P, E P, F P वगैरे. मग आता सर्वात पहिले जी पीवर क्लिक करायचं आहे. जी पी आपलं सर्व माहिती व्यवस्थित भरलेली आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. आणि इथे ओके ब्लड ग्रुप विचारलेला आहे, आपण ब्लड ग्रुप टाकलेला आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करून मग नेक्स्ट नेक्स्ट आता एनरोलमेंटचं आपल्याला प्रोफाईल जे आहे, आपला हजेरी क्रमांक जो आहे, हजेरी क्रमांक विद्यार्थ्यांचा टाकायचा इथे व्यवस्थित आणि सेव्ह या बटनावर क्लिक करून नेक्स्ट. आता जर का आपल्या शाळेत आपल्या विद्यार्थ्याला काही फॅसिलिटीज, बुक्स वगैरे, हॉस्टेल म्हणा, काही फॅसिलिटीज जर का भेटत असेल तर ते फॅसिलिटीजवर क्लिक करायचं आहे. W T S L D तर नो करायचा, जर का असेल कुणी तर येस करायचं. मग त्याचा प्रकारही आपल्याला सांगायचा आहे. मग ए एस डी कोणी आहे का आपल्या शाळेमध्ये, असेल तर येस करायचं, नंतर नो करायचं. मग आता ए डी एस डी आहे का कोणी, हे आपल्याला असेल तर येस, अदरवाईज नो. मग बाकीचे जे माहिती आहे ते आपल्याप्रमाणे आपला विद्यार्थीचं जे डिटेल आहे ते आपल्याला असतो, वाचून यस नो यस नो करायचं आहे. डिजिटल डिव्हाइस तो हाताळते का याबद्दल विचारलेलं आहे, नो. आता इथे हाईट विचारलेलं आहे, किती सेंटीमीटर आहे त्याचा हाईट, ती हाईट इथे मेन्शन करायचं आपल्याला.
इथं हाईट आणि वेट मी मेन्शन केलेलं आहे आणि परत सेव्ह या बटनावर क्लिक करतो. जसं आपण क्लिक करणार सेव्ह या बटनावर तसं लगेच असं डॅशबोर्ड दिसणार आहे. डाटा कंप्लीट झालेला आहे, मग कंप्लीट डाटावर क्लिक करायचं, ओके प्रेस करून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपला जो जी पी, ई पी आणि एफ पी जो प्रोफाईल आहे तो प्रोफाईल अपडेट झालेला आहे. नेक्स्ट करून आपण दुसरा विद्यार्थी घेऊ शकतो. मी सध्या ओके केलेला आहे. अशा प्रकारे आपण इथे चेक करू शकतो आपला विद्यार्थीचं अपडेशन झालेलं आहे किंवा नाही. आता पहा, पहिले सर्व रेड रेड दाखवत होतं, आता सर्व ग्रीन दाखवत आहे आणि एंट्री स्टेटस जे आहे ते कंप्लीटसुद्धा दाखवत आहे. याचा अर्थ आपला जो विद्यार्थी आहे त्याचं ई पी, जी पी आणि एफ पी हे अपडेट झालेलं आहे, यावरून हे सिद्ध होते. आणि अशा प्रकारे आपण आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना अपडेट करू शकतो. आणि आपला विद्या व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन माहितीसह पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.